Vaishnavi Hagwane आत्महत्या प्रकरणातील आरोपी Nilesh Chavan यानं आपल्या पत्नीचा छळ केल्याचं उघडकीस आलंय. स्पाय कॅमेऱ्याच्या साहाय्यानं त्याने स्वतःच्या पत्नीचे आक्षेपार्ह व्हिडिओ काढल्याचा आरोप त्याच्यावर आहे. या प्रकरणी त्याच्यावर दोन हजार एकोणीस मध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. आता वैष्णवीचं बाळ मागण्यासाठी गेलेल्या तिच्या कुटुंबियांना सुद्धा त्यानं पिस्तुलाचा धाक दाखवला आणि पिस्तुलाचा धाक दाखवल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
याच्यापूर्वी दोन हजार नऊला सुद्धा याच्यावरती एक एन सी दाखल आहे. एन सीवर त्याच्यावर प्रिव्हेंटेशन सुद्धा केलेलं आहे. नंतर याच्या याच्यावरती हिंजवडी पोलीस स्टेशनला ड्रंक ड्राईव्हचा पण एक केस दाखल आहे आणि त्याच्यावरसुद्धा त्याची पुढची प्रिव्हेंटेशन झालेली आहे. दोन हजार बावीसमध्ये याच्या पत्नीने, भाग्यश्री नाव आहे त्या पत्नीने त्याच्यावरती तीनशे शहात्तर तीनशे त्र्याहत्तर या कलमान्वये त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यावर त्याच्याविरुद्ध कोर्टामध्ये सुद्धा चार्जशीट याचं पूर्वी गेलेलं आहे. एकंदरीत पाहता याचे काही पास्ट क्रिमिनल रेकॉर्ड आपल्या रेकॉर्डवर दिसून येत आहे.
तर कोण आहे हा Nilesh Chavan, बघूयात. Nilesh Chavan बांधकाम व्यावसायिक आहे. शशांक हगवणेची बहीण करिश्माचा तो मित्र आहे. तीन जून दोन हजार अठरा रोजी निलेश चव्हाणचं लग्न झालं. दोन हजार एकोणीस मध्ये निलेशवर एक गुन्हा दाखल झाला. निलेश आणि त्याच्या कुटुंबियांकडून पत्नीचा छळ केला गेला होता.